नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. उन्हाळा आला की आंबा आणि आईस्क्रीम आठवतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आंबा आईस्क्रीम रेसिपी. ही रेसिपी अगदी कमी साहित्य वापरून बनवता येते. आईस्क्रीमकरिता छान गोड आंबे घेतलेले आहे. आंबा छान धुवून पुसून घेतलेला आहे. यामधले आपल्याला दोन आंबे घेऊन आईस्क्रीममध्ये वापरायचे आहे. आईस्क्रीमकरिता एक लिटर फुलक्रीम दूध घेऊन त्याला छान आटवून घ्यायचे आहे. हे दूध अर्धे होईपर्यंत याला आटवून घ्यायचे आहे. दुधाला सतत चमच्याने ढवळत जायचं. आपले दूध आटवून झालेले आहे. एक लिटरचे अर्धा लिटर एवढेच ठेवलेले आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चार चमचे साखर घालून छान याला ढवळत राहायचं साखर मिक्स होईपर्यंत. बघा, आटवलेले दूध आता नॉर्मल दूध घेऊन त्यामध्ये आपल्याला चार चमचे कस्टर्ड पावडर आणि चार चमचे मिल्क पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. या दुधामध्ये पावडरच्या गुठळ्या होता कामा नये. चमच्याने एकसारखं हलवत छान दुधाला पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेल्या दुधाला आटवलेल्या दुधामध्ये हळुवारपणे घालत चमच्याने एकसारखे मिक्स करत राहायचे. त्यामुळे या मिश्रणच्या गुठळ्या होणार नाहीत. पावडर घातलेल्या दुधाला पाच सात मिनटं शिजवून घ्यायचं. अगदी कमी गॅसच्या फ्लेमवर याला सतत हलवत राहायचं. आईस्क्रीमचे मिश्रण शिजून तयार झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करून याला थंड करायला ठेवायचे आहे. या अशा घट्ट मिश्रणामुळेच आईस्क्रीम ही छान खूप मस्त बनणार आहे. आता आपण आंब्याला चिरून घ्यायचं आहे. आंब्याच्या आपल्याला बारीक फोडी तयार करून घ्यायच्या आहे. इथे एक लिटर फुलक्रीम दूध घेतले होते, त्याचे आपण अर्धा लिटर दूध तयार केले होते. आणि आता त्या अर्धा लिटर दुधाकरता आपल्याला दोन आंबे चिरून घ्यायचे आहे. अशा बारीक फोडी करून घ्यायच्या, त्यामुळे छान मिक्सरमध्ये अशा बारीक होतील. हे अशा पद्धतीने जर आपण आंबा चिरला तर आंब्याच्या फोडी ह्या छान बारीक बारीक पटकन होतील आणि आपण केलेल्या आईस्क्रीममध्ये एकसारखे दोन्ही पण छान मिक्स होत जाते. हे आईस्क्रीमचे मिश्रण एवढे घट्ट जरी दिसत असले तरी आपण ज्या जेव्हा मिक्सरमध्ये छान फिरून घेऊ त्यावेळेस हे आईस्क्रीमचे मिश्रण हलके होऊन छान तयार होते.
आता या आईस्क्रीमच्या मिश्रणमध्येच आपल्याला दोन आंबे चिरून घेतले होते, त्या दोन आंब्याच्या बारीक केलेल्या फोडी आईस्क्रीमच्या मिश्रणमध्ये घालून घ्यायच्या आणि छान हे मिश्रण मिक्सरमध्ये व्यवस्थित पूर्ण सेट होईपर्यंत फिरून घ्यायचं. हे मिश्रण फिरवतानाच आधी फिरत नाही, पण नंतर थोड्या वेळानंतर फिरत जातं, हलके होईपर्यंत फिरवत जायचे. आपले आंबा आईस्क्रीमचे मिश्रण हे हलके झालेले आहे. बघा किती छान झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साय घालून घ्यायची आहे. साय ही सर्वात शेवटी घालायची आहे. साईमुळे आईस्क्रीम ही छान क्रीमी होते. आईस्क्रीमच्या मिश्रणमध्ये साय घालून झाल्यानंतर आता याला थोडा वेळ मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आईस्क्रीमचे मिश्रण हे एवढे घट्ट असल्यामुळे यामध्ये अजिबात आईस क्रिस्टल बनत नाहीत. आपले आईस्क्रीमचे मिश्रण तयार झालेले आहे. आता याला एका एअर टाईट कंटेनरमध्ये ओतून घ्यायचे आहे. बघा, मस्त असे क्रीमी आईस्क्रीमचे मिश्रण तयार झालेले आहे. यावर आपल्याला छान बारीक चिरून घेतलेल्या आंब्याच्या फोडी घालायच्या, कारण आंब्याच्या फोडीमुळे त्याला छान अशी मस्त चव लागते आणि आपण जेव्हा आईस्क्रीम खाऊ त्यावेळेस आणखी आंब्याचा मध्ये मध्ये जास्त स्वाद येत राहील. अशा पद्धतीने आपल्याला आंब्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता आईस्क्रीमवर टुटी फ्रुटी घालून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिस्ता पण घालू शकता. इथे मी यावर एक पारदर्शक प्लॅस्टिक घेऊन तो आईस्क्रीमवर आतमध्येपर्यंत असा पॅक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यावर झाकण लावून घेतलेलं आहे आणि या आईस्क्रीमला ओव्हरनाईटकरता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं किंवा आठ ते दहा तासांकरिता फ्रीजमध्ये आईस्क्रीमला सेट करण्याकरता ठेवून द्यायचे. आता आठ ते दहा तास झालेले आहे. आता आईस्क्रीमला फ्रीजमधून काढून आईस्क्रीम सेट झाली किंवा नाही ते बघायचे आहे. बघा किती छान आईस्क्रीम ही सेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता आईस्क्रीम ही किती छान क्रीमी मलईदार, मार्केटपेक्षाही खूप छान अशी चवीला पण छान मस्त अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात तुम्ही पण घरच्या घरी मार्केटसारखी आईस्क्रीम तयार करू शकता. आणि हे आईस्क्रीमचे मिश्रण घट्ट असल्यामुळे याला आपल्याला डबल मिक्सरमध्ये फिरवायची आवश्यकता पडली नाही. आता एका बाउलमध्ये आईस्क्रीमला काढून घेऊन त्यावर पिस्त्याचे काप, टुटी फ्रुटी आणि थोडीशी साखर घालून आईस्क्रीमला सर्व करूया. सगळ्यांना आवडणारी ही डेझर्ट रेसिपी जरूर ट्राय करा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.